मान्सूनसाठी प्रभावशाली असलेल्या ला निनाचा प्रभाव आता संपलाय. अमेरिकेच्या वेधशाळेनं हा दावा केलाय. मान्सूनचा अंदाज लावणं कठीण झालेलं आहे त्यामुळे आणि याचा मान्सूनवर परिणाम होण्याची सुद्धा शक्यता आहे. मान्सूनसाठी प्रभावशाली असलेल्या ला निनाचा प्रभाव संपलेला आहे. अमेरिकेच्या वेधशाळेनं हे जाहीर केलंय आणि त्यामुळे भारतामध्ये यंदा मान्सून कसा असेल याचा अंदाज लावणं कठीण जाणार आहे. La Nina ही परिस्थिती आता संपल्यामुळे येणारा मान्सून कसा असेल हे काहीच सांगता येणं कठीण आहे. हिंदी महासागरामधील परिस्थिती सुद्धा किमान ऑगस्टपर्यंत तशीच राहील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियाच्या हवामान तज्ज्ञांनी हा अंदाज वर्तवलाय. अल निना परिस्थिती संपणं हे भारतातील मान्सूनसाठी चांगलं ठरू शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे आणि त्यामुळे हंगामामध्ये दुष्काळ किंवा जास्त पाऊस पडण्याची शक्यता कमी होत असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
Zee 24 Taas.